नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला गोड बीटाची चटणी दाखवणार आहे. लहान मुलांना प्रचंड आवडेल ही चटणी खायला, चपातीबरोबर डब्याला जरी दिली तरी खूप आवडीने खातात ही चटणी मुलं. तर बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये 1 कप बीट घेतलंय, चिरून घेतलंय बीट. खूप सोपी रेसिपी आहे. पाव कप साखर, 1 कप बीटाला पाव कप साखर परफेक्ट आहे. आता हे थोडंसं परतून घेऊन याच्यामध्ये आपल्याला पाव कप दूध घालायचं आहे. पाव कप दूध. आता हे छान मिक्स करून याला झाकून ठेवायचं आपल्याला. बीट ह्या दुधामध्ये आणि साखरेमध्ये छान शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली गोड चटणी तयार होते बीटाची बनवून. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, मुलं तर अगदी आवडीने खातात. बघा, ह्याला आणखीन 2 मिनटं शिजवून घेते. बीटाचा छान लाल कलर आलेला आहे, सुंदर. बीट काय आपलं शिजलेलं नाही, परत आपण याला 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहोत. बघा, 2-3 मिनिटांनी बीट आपलं छान असं शिजले. आता याला मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आणि डायरेक्ट सर्व करणार आहे. बघू शकता तुम्ही किती परफेक्ट चटणी आपली बीटाची गोड चटणी बनवून तयार झालेली आहे. तर अतिशय सोपी आणि खूप सुंदर रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा.